अठरा उत्पादक शेतकरी मित्र की जे चांदव्या पासून बांद्या आहेत अशा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला आजवर व्हिडिओ पाहणार शेतकरी मित्राच्या आवडता युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत कांदा उत्पादक कासाकार बांधव जे आहेत त्यांच्यासाठी सध्या चहा लाख मोलाचा व्हिडिओ की ज्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आज उत्तर जाणून घेणार आहोत कि जुले महिना की जुलै महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कांद्याचा बाजारभाव पण किती सध्या जर बघायला गेलं तर संपूर्ण देशामध्ये हाच हो। प्रश्न ट्रेंड करत आहे की जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव हा प्रश्न तुम्हाला पडला हा प्रश्न मला पडला राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्ता बांधव हाच प्रश्न उपस्थित करत आहे की अखेर जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचे बाजार हो जर आपल्याला सुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवं हो। जिथं व्हिडिओ पाहत असताना आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा कांदा उत्पादक असता कारबंध जे आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी सर्व व्हिडिओला शेअर करा मला हे कळत नाही की आपण व्हिडिओला पाहत असताना जरूर लाईक करतात जरूर शेअर करतात पण चॅनलला सबस्क्राईब करायचं का विसरतं तर सामान्य कांदा उत्पादक असता कार बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती करतो कि फार की फार कष्टानं आणि मेहनतीनं आपल्यापर्यंत ही माहिती व्हिडिओच्या रूपानं पोहोचवत असतो त्यामुळं प्रोत्साहन म्हणून शाबासकीची थापून व्हिडिओला या ठिकाणी लाईक केले शेअर केले पण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल ऑल करा याच्यामुळं आम्हाला प्रोत्साहन मिळते व तुम्हाला येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी मिळत राहतो Tossata. कांदा उत्पादक कसाकार बांधव जे आहेत त्यांच्या मनातील सध्याचा हा लाख मुलाचा सवाल की आता जुलै महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजार जर या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कासाकार बांधवाना जाऊन घ्यायचा असेल सविस्तर वाचूक होतं तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कांद्याची दर दे देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशन काय आहे कांद्याची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या चा, कंडिशनला चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा किती प्रमाणात स्टॉक आहे जर या महत्वाच्या प्रश्नांची आपण सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी अचूक उत्तरे घेतली तर आपल्या मनात हा जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झाला आहे की जुलै महिन्यात किती वाढणार कांद्याचा बाजार हो या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा अलगत्व सहजगत्या या ठिकाणी आपणास उत्तर मिळून जाईल तर चला मग या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर आहे जर सध्या आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल मागच्या चार पाच दिवसात कांद्याच्या दरात आपल्याला काही ठिकाणी शंभर ते दोनशे तेजी दिसली आणि कांदा बाजारभाव जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी सतराशे पासून एकवीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे जर आपण मागणी पुरवठ्याचा विचार केला तर मागणी पुरवठ्यात जास्त काही आपल्याला गॅप सध्या दिसत नाही पण पंधरा जुलै नंतर शंभर टक्के गॅप दिसणार याबद्दल साशंकता नाही आपण जर बघितलं तर चांगल्या गुणवत्तेचा जो कांद्याचा स्टॉक आहे तो सध्याच्या कंडिशनला अत्यंत कमी आहे आणि याचाच कुठेतरी फटका भविष्यात आपल्याला कांदा बाजारभावात दिसू शकतो फटका म्हणजे तेजीच्या रूपान याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा इथं समजून घ्यावा लागेल की आपल्याला पंधरा जुलैनंतर मोदी सरकारची कांदा खरेदी सुरू होताना दिसेल तर पंधरा जुलैनंतर बांगलादेशची बॉर्डर खोली होऊन कांदा निर्यात होताना सुद्धा दिसेल सर या अनुकूल घडामोडी घडल्या ज्याची की दाट शक्यता आहे तर त्याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के तेजीनं ही तेजी साधी सुधी असणार नाही व या तेजीमध्ये कांद्याचा जो बाजारभाव असणार आहे तो कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त एक हजार रुपयापर्यंत ते तेजी दाखवू शकतो आणि याच्यामुळे सगळं ऑल इज वेल घडलं तर कांद्याचा बाजारभाव जुलै महिन्यात तीन हजारापर्यंत सुद्धा पोहोचताना दिसू शकतो अशा परिस्थितीमध्ये मग विक्रीचा विचार करत असाल तर कधी विक्री करायची तर तुम्हाला सांगतो जुलै महिन्यात कांदा विक्री करू नका कारण ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात कांद्याचा व पाच ते सहा हजारापर्यंत आरामशीर पोहोचणार आहे ज्यामुळे आपण जर ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात कांद्याचा विक्री केली तर तुमचा होईल शंभर टक्के फायदा भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा कांदा उत्पादक असाकार बांधवपर्यंत पाठवण्यासाठी शेअर सतत तर कांदा उत्पादक कास्तकार बांधून आपल्या सर्वांसाठी आपला मित्र घेऊन व्हिडिओ ज्या आज आपल्या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर घेतलं तर मित्रांनो आपल्या सर्वांसाठी असेच नवनवीन व्हिडिओ आपला मित्र उदयलाआड शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन येत राहील तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवायचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदयलाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार